पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रात एक 18 वर्षाचा तरुण बुडाला असल्याची घटना आज पहाटे घडली आहे. सध्या चंद्रभागेच्या पात्रात उजनी धरणातून पाणी सोडण्यात आल्याने अनेक भाविक चंद्रभागेच्या पात्रात स्नानासाठी गर्दी करत आहेत. परंतु अवैध वाळू उपशामुळे चंद्रभागेच्या वाळवंटात पडलेल्या खड्ड्यांमुळे पाण्याच्या खोलीचा अंदाज न लागल्यामुळे भाविक अंघोळीसाठी पात्रात उतरल्यानंतर बुडण्याची भीती असते. आजही अशीच दुर्घटना घडली आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807. पंढरीतील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिलेल्या माहितीनुसार आज पहाटे 5:45च्या सुमारास चंद्रभागेच्या पात्रात पुंडलिक मंदिराशेजारी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे स्मारकासमोर दोघे जण स्नान करत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही पाण्यात बुडाले. जळगाव जिल्ह्यातून काही तरुण पंढरपुरात देवदर्शनासाठी आले होते. हे सर्व तरुण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते असून चंद्रभागेच्या पात्रात स्नान करताना यापैकी दोघे जण बुडाले होते. दोघे बुडत असताना येथील आदिवासी महादेव कोळी बांधवांनी एकास बुडताना वाचवले. परंतु दर्शन नारायण कोलते, न्हावी, तालुका यावल, जिल्हा जळगाव हा 18 वर्षाचा तरुण मात्र पाण्यात बुडाला असून चंद्रभागेच्या पात्रात तो बेपत्ता झाला आहे. प्रशासनाने तातडीने शोध मोहीम सुरू करावी अशी या मुलाच्या कुटुंबाकडून मागणी होत आहे.